तर बळी किंवा पशुबळी हा भारतामध्ये अनेक वर्षापासून चाललेला वाद आहे की एका वर्गाचं म्हणणं आहे की sanatan Dharma मध्ये बळी किंवा प्राण्याची हत्या करणं असा प्रकारच नाही आहे, तर एकाचं म्हणणं आहे की हा तंत्रविज्ञानाचा भाग आहे. जेव्हा जेव्हा गौ हत्येचा किंवा नॉनव्हेजचा विषय येतो तर नॉनव्हेज खाणारे, बीफ खाणारे हा तर्क देतात की तुमच्या धर्मामध्ये सुद्धा प्राण्यांचा देवाला बळी दिला जातो, मग आम्ही प्राणी कापून खाल्ले तर काय चुकीचं आहे? आपण आपला संप्रदाय सांभाळावा, त्याचा प्रचार करावा आणि जेव्हा लोकांना तो वाटेल ना तर लोक खूप तुमच्याकडे येतील. जसं की भारतामध्ये फॉरेनर येण्याचं कारण ते तुम्ही बघितलं असेल की मृत्यूच्या वेळेस आपले दोन्ही अंगठे असे बांधलेले असतात, आपले म्हणजे ज्याचा मृत्यू होतो त्याचे अंगठे बांधलेले असतात कधी. की मंदिर म्हणजे काय? आता एकदम प्रॅक्टिकली आपण बघू की आपण एक जागा घेतली, आपण त्याला मंदिर म्हणतो का? तर इथंच याचं उत्तर आहे की ते बोकड्याचे प्राण वापरतात. तर बोकड्याचेच का? नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव. मी आहे प्रसाद आणि EXPLORE with PARSHUच्या आजच्या भागात सर्वांचं स्वागत आहे. तर बळी किंवा पशुबळी हा भारतामध्ये अनेक वर्षापासून चाललेला वाद आहे की एका वर्गाचं म्हणणं आहे की sanatan Dharma मध्ये बळी किंवा प्राण्याची हत्या करणं असा प्रकारच नाही, तर एकाचं म्हणणं आहे की हा तंत्रविज्ञानाचा भाग आहे आणि हा विषय फक्त नैतिकतेतून येतो. नैतिकता कशाची? तर जेव्हा जेव्हा गौ हत्येचा किंवा नॉनव्हेजचा विषय येतो तर नॉनव्हेज खाणारे, बीफ खाणारे हा तर्क देतात की तुमच्या धर्मामध्ये सुद्धा प्राण्यांचा देवाला बळी दिला जातो, मग आम्ही प्राणी कापून खाल्ले तर काय चुकीचं आहे? तर ह्या विषयावरती आधारित हा पूर्ण वाद आहे, याच्या पलीकडे काही नाही आहे. तर सर्वात आधी नैतिकता म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. तर नैतिकतेचा विरुद्धार्थी शब्द आहे कपटी. आता तुम्हाला सांगतो की एक चतुर माणूस कधीच नैतिक नसू शकतो. जसं की चाणक्य नीतीलाच कूटनीतीसुद्धा मानलं जातं. महाभारताच्या अनेक प्रसंगातून हे सिद्ध होतं की भगवान श्रीकृष्ण चतुर होते. ठीक आहे, त्यांनी छल करून काही गोष्टी केल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा केला. अर्थात लपून युद्ध करणं हे नैतिकतेमध्ये बसत नाही. नैतिक माणूस म्हणेल दम असेल तर आमने सामने, पण धर्माच्या रक्षणासाठी, धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी या गोष्टी कराव्या लागतात, ती काळाची गरज असते. तर कुठल्याही प्रकारे भारतीय संस्कृती किंवा सनातन संस्कृती ही नैतिकतेवरती आधारित नाही, ही चतुरतावरती आधारित आहे. तर स्वतःला नैतिक बनवून घेणं, मॉरल बनवून घेणं सोडून द्या. काळाप्रमाणे ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ते कराव्या लागतात. तर यामध्ये तर्क कसे दिले जातात की बळीचा अर्थ हत्या करणं नसून प्राण्याचा त्याग करणं आहे, आपल्यामधल्या पशुचा त्याग करणं आहे, समर्पण करणे, असे अनेक तर्क दिले जातात. आणि याच्या व्यतिरिक्त आता याच्यावरती टीका करणारे कोण आहे? सर्वात पहिले समजून घ्या की भारतामध्ये किंवा आपला bharat जो आहे किंवा sanatan Dharma आहे हा अनेक संप्रदायांचा धर्म आहे. त्यामध्ये एका तत्वावरती सर्व आधारित आहे की आपल्याला जीवन मृत्यूच्या चक्रातून मुक्ती पाहिजे. पण याचे मार्ग अनेक आहे आणि त्या मार्गावरून अनेक संप्रदाय आहे, जसं की vaishnav संप्रदाय, shakt संप्रदाय, शैव संप्रदाय, aghor संप्रदाय, गुरु परंपरा आहे आणि अशा अनेक संप्रदाय आहे की ज्यांना स्वतःहून त्यांनी नावं ठेवलेलेच नाही, त्यांच्या ज्या गुरुने त्यांना जे शिकवलं ते शिकवणी पुढे देत चाललेले असे संप्रदाय. तर या संप्रदायांच्या संप्रदायामध्ये shakt संप्रदाय आणि काही tantrik संप्रदाय जे की नॉनव्हेज आणि बळी प्रथेला समर्थन करण्यापेक्षा अनुकरण करतात, प्रॅक्टिकली त्या साधना करतात. तर जे vaishnav संप्रदाय, vaishnav संप्रदायाशी संबंधित दुसरे संप्रदाय, वारकरी संप्रदाय आणि शैव संप्रदायामधले सात्विक संप्रदाय यांच्यानुसार आणि वेदिक संप्रदायसुद्धा, म्हणजे ते पूर्णपणे वेदांना मानतात, बाकी कोणत्याही तत्वाला मानत नाही. विशेष म्हणलं तर आर्य समाज ज्याला आपण म्हणतो. तर या सर्वांच्यानुसार ही सर्व अंधश्रद्धा आहे किंवा हा सर्व चुकीचा पसरवलेला ज्ञान आहे. तर थोडक्यात विषय असा आहे की फिजिक्सचा मास्तर बायोलॉजीच्या मास्तरला शिकवते किंवा केमिस्ट्रीचा मास्तर इंग्लिशच्या मास्तरला शिकवते, अशी गत आहे. आपण आपला संप्रदाय सांभाळावा, त्याचा प्रचार करावा आणि जेव्हा लोकांना तो वाटेल ना तर लोक खुद तुमच्याकडे येतील. जसं की भारतामध्ये फॉरेनर येण्याचं कारण ते की ते बघताय की ह्या जीवनामध्ये काहीतरी भौतिकच्या पलीकडे अनुभव आहे, त्यामुळे ते भारताकडे वळत आहे, सनातन संस्कृतीकडे वळत आहे. कोणी Sadhguru ंच्या आश्रमला चाललंय, कोणी iskcon ला चाललेलं आहे, कोणी मथुरा वृंदावनला चाललंय, कोणी कोणत्या गुरुकुलला जात आहे, कोणी श्री श्री रविशंकर सोबत दीक्षा घेत आहे. म्हणजे असे प्रकार चाललेले आहे. हे फॉरेनचे लोक भारतात येण्याचं कारण आहे की त्यांना जीवनाचा एक खोल प्रचंड वेगळा अनुभव पाहिजे, कारण ते नशा, दारू, ड्रग्स करून कंटाळलेले. तर आता विषयाकडे येऊ आपल्या, की आजच्या व्हिडिओमध्ये मी जे सांगणार हे मी माझ्या अनुभवातून सांगणार. मी कधी पण कोणत्याही गोष्टीवरती फक्त ऐकून आणि बघून भरोसा ठेवलेला नाही आहे जीवनामध्ये. मी प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेण्यात मानणारा व्यक्ती, त्यासाठी काही वेळ घालावा लागला तरीही चालेल. सर्वात पहिले तर मी नास्तिक होतो, पण कळलं की नास्तिक होणं हे दुःखाचं कारण आहे आणि त्या कारणाने मी आस्तिक झालो. आस्तिक कोणत्या तत्वात? की अध्यात्म म्हणजे या भौतिक जीवनाच्या पलीकडे काहीतरी आहे, ह्या विषयावरून मी आध्यात्मिक झालो. मी साधना, योग, मंदिरात जाणं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी करायला लागलो. तर साधनेचा भाग एक सांगतो की तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा अनुभव घ्यायचा आहे तर त्यासाठी काही गोष्टी तुमच्या लक्षात घ्यावं लागेल.
की तुमची तयारी पाहिजे अज्ञान स्वीकारण्याची, की मला ह्या विषयाबद्दल काही माहीत नाही, तेव्हा तुम्ही त्या विषयाबद्दल जाणून घेण्याची आतुरतेने पुढं वाटचाल करू शकता. तर आजचा विषय म्हणजे बळी समजून घेण्यासाठी त्याआधी काही दुसरे विषय समजून घ्यावा लागेल. जसं की गणित समजून घेण्यासाठी सर्वात आधी एक दोन शिकून घ्यावे लागतात. तर सर्वात पहिले समजून घ्यावं लागेल प्राण आणि चक्र. आता आपल्या शरीरामध्ये प्राण काय असतो काय नाही याच्याबद्दल मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, जो की तुम्हाला साईडला कुठंतरी सजेशनमध्ये दिसेलच किंवा मग तुम्ही चॅनलवरती बघू शकता. तर आपल्या शरीरामध्ये प्राण असतो कसा ते त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि तो नाड्यांच्या माध्यमातून वाहतो. तो सूक्ष्म आहे, त्यामुळे तो अजून विज्ञानाला अनुभवात किंवा प्रयोगात आलेला नाही. ठीक आहे. तर ह्या ज्या नाड्या आहेत त्या काही ठिकाणी जुळून येतात, त्याला आपण चक्र म्हणतो. तर प्रमुख सात चक्र आपल्या शरीरामध्ये असतात. तर या सात चक्राचे सात गुणधर्म असतात, पण तुम्हाला मी थोडक्यामध्ये तीनच चक्रांचे सांगतो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये ते तीनचंच काम आहे. सर्वात खालचा बेसिक असतो त्याला मूलाधार म्हणतात. आता मूलाधार चक्राचा गुणधर्म काय आहे? तर मूलाधार चक्र आपल्या शरीराची अखंडता, आरोग्य, रोगप्रतिकारक क्षमता या सर्वांशी संबंधित असतो आणि त्यामुळेच आपलं आरोग्य वगैरे या गोष्टी नियंत्रणात असतात. त्यानंतर त्याच्या वरचा चक्र येतो स्वाधिष्ठानम. स्वाधिष्ठानम आपल्या सुखाशी संबंधित आहे. तुम्ही जीवनात कोणत्याही प्रकारचं सुख घेताय, संभोग करून घेताय, कोणाला भेटून घेताय, नशा करून घेताय किंवा धनसंपत्ती पैसा कमवून घेताय, तर सर्व त्या चक्राशी संबंधित ऊर्जा किंवा तिथं जेव्हा ऊर्जा डॉमिनंट होते तेव्हा तुम्हाला सुखाचा अनुभव होतो. त्यानंतर येतो मणिपूरक. आता मणिपूरक जो चक्र आहे तो ध्वनीशी संबंधित आहे आणि आपलं शरीराला आपल्या प्राणाशी जोडून धरणारा सुद्धा मणिपूरक आहे. एक प्रकारे तो मेंटेन ठेवतो आपल्या शरीराला जसं आहे तसं. तर हे तीन चक्र महत्त्वाचे काय? तर ह्या तीन चक्रावरती सर्वात जादा मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली, जे की आपण पुढं बघू. तर आता होतं काय की तुमच्या शरीराचा जो प्राण आहे तो जिथं पण डॉमिनंट असेल, म्हणजे जिथं पण त्याची तीव्रता जादा असेल, तुमच्यामध्ये तो गुण असेल, वाईस वर्सा तुमच्यात तो गुण असेल तर त्या चक्रामध्ये ऊर्जा असेल. उदाहरण, तुम्ही फक्त खाण्यापिण्याचा विचार करताय आणि झोपण्याचा विचार करताय तर तुमची जी ऊर्जा आहे ती मूलाधारमध्ये असेल. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला फक्त जगातले सुख शोधण्याचे गुण आहे तुमच्यामध्ये, तर मग तुमची जी ऊर्जा आहे ती स्वाधिष्ठानामध्ये राहील. तुमची ऊर्जा जर मणिपूरकमध्ये आली तर मग तुम्हाला जगात काहीतरी करावं वाटेल, या भौतिकच्या पलीकडचे तुम्ही काहीतरी कार्य करत असाल, तर हे गुणधर्म झाले. ठीक आहे. त्यानंतरचा विषय आहे मृत्यू आणि चक्र. तर जेव्हाही कोणाचाही मृत्यू होतो तर मृत्यूच्या क्षणाला त्याचा जोही गुणधर्म असेल त्या गुणधर्माप्रमाणे हे चक्र आहे आणि त्या चक्रातूनच त्याची ऊर्जा बाहेर पडेल. उदाहरण, तुम्हाला मृत्यूच्या वेळेस तुम्ही काहीतरी सुख घेत होते किंवा तुम्हाला काहीतरी सुखाची अपेक्षा होती, तर तुम्ही स्वाधिष्ठानामधून शरीर सोडणार. तुम्ही बघितलं असेल की मृत्यूच्या वेळेस आपले दोन्ही अंगठे असे बांधलेले असतात. आपले म्हणजे ज्याचा मृत्यू होतो त्याचे अंगठे बांधलेले असतात कधी पण. ते अंगठे बांधण्याचं कारण आहे की कोणीही मूलाधार चक्रातून शरीर सोडू नये. कारण जर कोणी मूलाधार चक्रातून शरीर सोडतंय तर त्याचा गुणधर्म कोणता असेल? अस्तित्वाचा, खाण्यापिण्याचा आणि आपल्या आरोग्याचा, आत्मसंरक्षणाचा, जो की बहुतांश प्राण्यांचाच असतो. आणि जर आपण तिथून ऊर्जा किंवा आपण शरीर सोडतोय तर शक्यता आहे की पुढचा जन्म आपला प्राण्याचा किंवा खूप खालच्या दर्जाच्या माणसाचा असेल, जो की फक्त खाण्यापिण्याचा आणि स्वतःच्या आत्मसंरक्षणाचा विचार करतो. त्यामुळं कधी पण प्राधान्य दिलं जातं की कमीत कमी तो त्याच्या वरच्या एका म्हणजे स्वाधिष्ठानम चक्रामधून शरीर सोडावं. आता हे का महत्त्वाचं आहे तुम्हाला शेवटी कळेल. त्यानंतर येतो की हे झालं मृत्यू. मृत्यू होताना आपण एका विशिष्ट चक्रातून शरीर सोडतो. त्यानंतर समाधी. समाधी जे क्षेत्र आहे आपण तिथं का दर्शन घेतो? बघा, समाधी घेतल्यानंतर माणसाला जीवन आणि मृत्यूतून मुक्ती भेटते. अर्थात तो व्यक्ती जो आहे तो तिथून मुक्त झालेला आहे. समाधीचे खूप सारे प्रकार आहे. काही योगी समाधी घेऊन सुद्धा या भौतिक जगात असतात, पण जो सर्वोच्च समाधीमध्ये गेला तो व्यक्ती स्वरूपातून मुक्त झाला आहे. त्याला जीवन किंवा मृत्यू असातला भाग नाही आहे, तो या अनंतामध्ये विलीन झालेला आहे. मग त्याच्या समाधी स्थळावरती आपण का जातो? कारण प्राण अशी ऊर्जा आहे जी आपल्या व्यक्तित्वाला, ज्याला आपण आत्मा म्हणतो, आणि शरीराला धरून ठेवते. तर जेव्हा व्यक्तित्व नाहीसा होऊन जातो तर त्याचा जो प्राण आहे, ज्या चक्रातून त्याने समाधी घेतलेली आहे, तर त्या चक्राशी संबंधित तो प्राण असतो आणि तिथं त्या प्रकारची ऊर्जा असते आणि आपण म्हणून त्या ठिकाणी जातो. म्हणजे एखादा योगी जर भक्तीच्या भावनेने समाधी घेतोय तर त्याचा अनाहता चक्र सक्रिय असेल आणि त्या प्रकारची ऊर्जा त्या ठिकाणी असेल. म्हणजे तुम्ही जर भक्ती योगच्या मार्गाने चालत असाल तर तुम्हाला ती ऊर्जा त्या मार्गावरती सहकार्य करेल. हे समाधी स्थळाचं महत्त्व आहे. याचं महत्त्वसुद्धा तुम्हाला पुढं कळेल. आता आपण बघितलं की चक्र म्हणजे काय, प्राण म्हणजे काय, तर मृत्यू आणि चक्राचा संबंध बघितला. आणि सर्वात नंतर आपण आता बघू की मंदिर म्हणजे काय. आता एकदम प्रॅक्टिकली आपण बघू की आपण एक जागा घेतली, आपण त्याला मंदिर म्हणतो का? नाही. आपण तिथं चार भिंती उभ्या केल्या, आपण त्याला मंदिर म्हणतो का? नाही. आपण तिथं एक दगड किंवा एक मन मूर्ती आणून ठेवली, त्याला आपण मंदिर म्हणू? नाही. तर जेव्हा तिथं प्राणप्रतिष्ठा होईल तेव्हा आपण त्याला मंदिर म्हणू. तर मंदिर एक उपकरण आहे, उपकरण आहे, यंत्र आहे आणि प्रत्येक मंदिर वेगवेगळ्या कारणासाठी बनलेलं आहे, वेगवेगळ्या लाभ घेण्यासाठी बनलेलं आहे. आता प्राणप्रतिष्ठा कशी केली जाते? सर्वात आधी एक सांगतो की मंदिराचे प्रकार कसे बघा, की दुर्गादेवीचं मंदिर आहे, आपण तिथं आरोग्य चांगलं असावं म्हणून जातो.
महालक्ष्मीचं मंदिर आहे, ती देवी आपल्याला धनसंपत्ती देईल, जगातले ऐश्वर, सुखसुविधा उपलब्ध करून देईल म्हणून आपण तिथं जातो. त्यानंतर महादेवाचे मंदिर आहे. आपण शिवतत्वाला म्हणजे अर्थातच ध्यानातून समाधीकडे जाण्यासाठी त्या मंदिरांचा वापर करतो. काही विशिष्ट महादेवाचे मंदिर वेगळ्या कारणासाठी सुद्धा आहे, पण मेन प्रमुख कारण हे असतं. तर असे प्रकार आहे. तर हे प्रकार आधारित आहे प्राणप्रतिष्ठेवरती. आता आपण प्राण आणि चक्र बघितले. तर जेव्हा ही प्राणप्रतिष्ठा केली जाते तर याचे खूप सारे टेक्निक आहे, खूप साऱ्या पद्धती आहे. सर्वोच्च प्रकारची पद्धत काय आहे की एखादा सिद्ध योगी त्याच्या प्राणापासून एखाद्या दैवताची, एखाद्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा करतो. आपण म्हणतो की मंदिरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते, पण ती एनर्जी कुठून येते, काय येते, ह्या गोष्टीबद्दल कोणी विचार नाही करत. बघा, तीस सेकंदाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण अध्यात्म नाही शिकू शकत, इंट्रोडक्शन मिळू शकतो. तर सर्वोच्च दर्जाची प्राणप्रतिष्ठा म्हणजे एक सिद्ध योगी त्याच्या प्राणाने प्राणप्रतिष्ठा करतोय, पण हे सर्वांना शक्य नसतं. मग दुसरी पद्धत की काही योगी संकल्प समाधीमध्ये असतात, म्हणजे काही दिवसासाठी ते एका विशेष साधनेतून समाधीत जातात आणि ज्या प्रकारच्या ते सा साधना करताय त्या प्रकारची तिथं ऊर्जा स्थापित करून प्राणप्रतिष्ठा करून निघून जातात आणि मग तिथं लोक मंदिर बांधतात. असे सुद्धा समाधीस्थळं किंवा मंदिर आहे. त्यानंतर गुरु किंवा योगी आणि त्याचे काही शिष्य मिळून प्राणप्रतिष्ठा करतात, ज्यामध्ये की मी सुद्धा सहभागी झालेलो आहे. सद्गुरूंसोबत मी सहभागी झालेलो आहे आणि बाबा बमबमनाथ यांच्यासोबत इच्छापूर्ती mahakal मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेमध्ये मी सुद्धा हजेरी लावली होती. तर यामुळे मला प्रॅक्टिकली अनुभव आहे की या गोष्टी कशा घडतात. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतरचा प्रकार आहे तो मंत्राने. आता तुम्ही काही मंदिरं बघितली असेल की दिवसातून तीन तीन वेळा आरती होती, सकाळ, दुपार, संध्याकाळ, काही ठिकाणी जादा वेळा पण होत असेल, जसं की kashi ला आणि द्वारकाधीशला सुद्धा होती असं मला वाटतं. मी गेलेलो नाही म्हणून मला कन्फर्म माहीत नाही. तर बघा, मग ह्या मंदिरांमध्ये घडी घडी मंत्र म्हणून प्राणप्रतिष्ठा टिकून ठेवण्याचा प्रयत्न आहे. तिथं जे प्राण आहे ते मंत्राने स्थापित केलेलं आहे. मंत्राने म्हणजे काय बघा, मंत्र, प्रत्येक मंत्र एक ध्वनी आहे आणि एक ध्वनीचं एक स्वरूप असतं. त्याला कॅडलॅक प्लेट असं काहीतरी म्हणतात, शब्द चुकत असेल तर. त्या प्लेटवरती जर आपण एक ध्वनी प्ले केला, वाजवला, तर एक प्रकारचं जॉमेट्रिक पॅटर्न तयार होतं. तर प्रत्येक ध्वनीशी संबंधित एक ऊर्जा आणि एक पॅटर्न असतं. तर आपल्याला ते टिकून ठेवण्यासाठी ह्या मंदिरांमध्ये तीन तीन वेळा आरती केल्या जाते. आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटची एक पद्धत आहे, त्याला म्हणतात बळी. तर बळी किंवा पशुबळी ही प्राणप्रतिष्ठा करण्याची कशी पद्धत आहे ही तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्हाला मागचे सर्व कन्सेप्ट क्लिअर झाले असेल. तर बळी कुठे दिले जातं ते आधी सगळ्यात आधी समजून घ्या. kamakhya देवी, कालिका माता, खंडोबा, म्हसोबा आणि अशा तामसिक देवतांकडे आता यांच्या पौराणिक कथा कशा आहेत त्या समजून घ्या की बहुतांश या सर्वांनी देवतांचा म्हणजे देवतांचा बचाव करण्यासाठी राक्षसांचा विनाश केला. आज तुमच्या जीवनामध्ये राक्षस काय बरं? सर्वात जवळचा राक्षस म्हणजे आजार आहे, बरोबर? तुमच्यामध्ये काही आजार असेल कोणत्याही प्रकारचे, ते तुमच्या भौतिक जीवनासाठी सर्वात मोठे राक्षस आहे. आणि बघा, जेव्हा पण लग्न होतं आपल्या महाराष्ट्रामध्ये तर लोक खंडोबा, tulja bhavani ला जातात, जे की मूलाधार चक्राशी किंवा तामसिक प्रकारची दैवत आहे. आणि त्यानंतर आपण जातो लक्ष्मीमाताकडं, ज्या की राजसिक प्रकारचे दैवत आहे, म्हणजे धन संपत्तीशी संबंधित आहे. आणि खंडोबा तळजाई आरोग्याशी संबंधित आहे, जे की आपल्या भौतिक अस्तित्वासाठी, आत्मसंरक्षणासाठी आपल्याला शक्ती देणार आहे. तर थोडक्यामध्ये ह्या ज्या देवतांची प्राणप्रतिष्ठा आहे, जे की तामसिक देवता आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठा ही मूलाधार चक्रातून झालेली. ठीक आहे. आता जर एखादा योगी tantrik त्याच्या मूलाधार चक्रातून ऊर्जा वापरून जर प्राणप्रतिष्ठा करतोय तर त्याचा स्वतः जीव धोक्यात येणार. कारण आधी सांगितलं की आपल्या स्वतःच्या अस्तित्वासाठी सर्वात प्रमुख चक्र आहे मूलाधार, आणि त्याच्याशी जर तुम्ही खेळताय तर तुमचा स्वतःचा जीव धोक्यात टाकून तुम्ही ती क्रिया करणार आहे. त्यामुळं बरेचसे लोक हे टाळतात. मंत्रांनी करू शकत का? तर बघा, जर मंत्राने करताय दिवसातून तीन वेळा ते मंत्र म्हणत राहावे लागतील, आणि जर जे कोणी वापस ते मंत्र म्हणताय तर त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा खूप साऱ्या चुकीच्या गोष्टी येतील. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर आता त्याच्यानंतर प्रकार होतो की मग प्राण कोणाचे वापरायचे? तर इथंच याचं उत्तर आहे की ते बोकड्याचे प्राण वापरतात. तर बोकड्याचेच का? तर बोकड्यांचे गुण काय? तुम्हाला आधीच सांगितलं की कोणत्याही प्राण्याचे किंवा माणसाचे गुण त्याच्या चक्राशी संबंधित असतात. तर जो बोकड्या आहे त्याचा गुण काय बरं? तुम्ही एखाद्या डायरेक्ट एखाद्या रँडम बोकड्याजवळ जा, तो काय करणार? तो तुमच्यापासून लांब पळेल. अर्थात आत्मसंरक्षणाचा तो विचार करताय की या माणसापासून मला धोका आहे. तुम्ही एखाद्या गायजवळ जा, तिच्यात प्रेमाची भावना आहे, म्हणून असं म्हणतात की ती गाय जी तिला आपण माता म्हणतो, कारण तिच्यात जे गुण आहे ते प्राण्यांच्या वर आहे, माणसासारखे गुण गायीमध्ये, म्हणून आपण गाईला माता किंवा माणसाप्रमाणे आदर देतो. ठीक आहे, विषयाकडे येऊ की बोकड. तर बोकड्यामध्ये आत्मसंरक्षणाचा सर्वात डॉमिनंट गुण आहे, अर्थात मूलाधार चक्र त्याचं सर्वात स्ट्रॉंग असावा, डॉमिनंट असावा. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जर काही गुण येतो तर तो आहे पुनरुत्पत्तीचा, पिल्लं पैदा करणे. याच्या पलीकडं बोकड्या जीवनात काही नसतं. आता तुम्ही जेव्हा बोकड्यांना कापणार तर बघा, जेव्हा मृत्यू होतो तर काय होतं की आपला जो प्राण आहे, प्राण म्हणजे एक प्रकारची ऊर्जा आहे जी त्या व्यक्तीला, ज्याला आपण आत्मा म्हणतो, आत्मा आणि शरीराला जोडून ठेवणारी ऊर्जा म्हणजे प्राण आहे. आता जेव्हा या दोन गोष्टी बाजूला पडतात तर जो प्राण आहे त्याचा वापर ह्या प्राणप्रतिष्ठेमध्ये केला जातो. या प्राणप्रतिष्ठेमध्ये जो बोकड्याचा प्राण आहे तो मूलाधारमधूनच बाहेर पडणार, कारण तो त्याचा गुण आहे. आणि त्या प्राणाचा वापर करून त्या देवताची प्राणप्रतिष्ठा होते किंवा जी प्राणप्रतिष्ठा झालेली आहे तिला टिकून ठेवण्यासाठी टिकून ठेवण्यासाठी त्या प्राणाचा वापर केला जातो. अशा प्रकारे प्राणप्रतिष्ठा केली जाते. त्यात अजून एक गोष्ट सांगतो की आपलं जेव्हा मृत्यू होतो कोणासुद्धा तर प्राणाला सवय असते, प्राणाला, त्या आत्माला, त्या व्यक्तित्वाला की ते त्या शरीराच्याच भोवती फिरत असतं. आणि ज्या वेळेला काय होतं, मृत्यू होतो तर किंवा बळी दिला जातो तर जे रक्त आहे ते देवीवरती सर्वात पहिले टाकण्याचं प्राधान्य असतं. तर जे प्राण आहे त्या रक्ताला फॉलो करत ते देवीमध्ये विलीन होऊन जातं. हे होईल तेवढ्या सरळ सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला याचं tantrik विज्ञान सांगितलं. आता मी बळी प्रथेचं समर्थन करतोय की नाही करत हा मुद्दाच नाही आहे. मी तुम्हाला फक्त याबद्दलची माहिती दिली. तुम्हाला जर हे मंदिरं टिकून ठेवायचे असतील तर ज्या विधी आहे त्या चालू ठेवाव्या लागतील. आणि आजच्या काळामध्ये खरंच गरजेचं आहे का बरं की आपण ह्या मंदिरांच्याच साहाय्याने आपल्या मूलाधाराने आपल्या आरोग्याची काळजी घेऊ शकतो? तो मुळातच नाही. पूर्वीच्या काळी लोकांना दुसरे काही पर्याय नव्हते. योग्य ते निर्णय, योग्य त्या पद्धती, योग्य त्या tantrik विज्ञानाने लोकांनी त्या गोष्टीचा वापर केला. आजसुद्धा जर काही लोकांची तिथूनच साधना करण्याची इच्छा असेल ना तर त्यांना करू द्यावं असं मला वाटतं. कारण आपण संप्रदायांचा देश आहे आणि एकजूट ठेवण्यासाठी एकमेकांमध्ये म्युच्युअल रिस्पेक्ट ठेवावा लागेल, त्याशिवाय या गोष्टी होणार नाही. नंतर मला वाटतं यामध्ये बोलण्यासारखं याच्या पलीकडे काही नाही आहे. आणि जर काही हुकलं चुकलं सुटलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आजच्यासाठी एवढंच. भेटू अशाच एक नवीन भागामध्ये अध्यात्म आणि आपल्या संस्कृतीशी संबंधित किंवा एखाद्या ट्रॅव्हल लॉगमध्ये. नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव.